सोबत आहेत रुपेश संखे, अर्थतज्ञ आणि शेअर मार्केट विश्लेषक. रुपेश, कन्झम्पशन थीम जी आहे, कारण मी काही आकडेवारी माझ्याकडे जवळजवळ एक 6 लाख कोटींचं उलाढाल जवळजवळ झालेली आहे आणि त्याच्यामध्ये नुसतं कन्झम्पशन, त्याच्यामध्ये अगदी दिवाळीला लागणाऱ्या दिव्यांपासून, उदबत्त्यांपासून ते फटाक्यांपासून सगळं सगळं त्याच्यात आलं. पण नुसतं हे कन्झम्पशन नाही, त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन आलं, लॉजिस्टिक्स आलं, रिटेल आलं, ह्या सगळ्या कॉस्ट आल्या. ह्या सेक्टर आणि कंपन्या कन्झम्पशन थीम कशा वाटतात?
कन्झम्पशन मला असं वाटतं, आता आपण जवळजवळ आपली पूर्ण इकॉनॉमी पाहिलं तर मला असं वाटतं 60% म्हणजे 60% इकॉनॉमी हे कन्झम्पशन ड्रिव्हन आहे. आता त्यामध्ये प्रायव्हेट कन्झम्पशन हा एक मोठा पार्ट आहे आणि जेव्हा कन्झम्पशनमध्ये इम्प्रूव्हमेंट येतं त्याच वेळेला बाकीच्या गोष्टी आहेत, म्हणजे इन्व्हेस्टमेंट तयार होतं, इन्व्हेस्टमेंट नंतर परत एम्प्लॉयमेंट क्रिएट होतं, पुन्हा कन्झम्पशन वाढतं आणि पूर्ण सायकल रोटेट होतं.
हो.
मागच्या 2, 3, 4 वर्षापासून कोविडनंतर आपण पाहिलं की गव्हर्नमेंटचा जो एक्सपेंडिचर होता खूप मोठ्या प्रमाणात होता.
हो,
म्हणजे 3 लाख करोडचा जो ॲन्युअल एक्सपेंडिचर होता तो जवळजवळ 11 लाख करोडच्या आसपास होता.
बरोबर आहे.
आणि प्रायव्हेट कन्झम्पशनमध्येही ज्या पद्धतीने आपण पाहिलं की जो EMI आता क्रिएट झाला की पर्सनल बॅलन्स शीट जर पाहिलं तर म्हणजे तेही मोठ्या प्रमाणात होतं. पण मागच्या एका वर्षापासून जो अर्बन कन्झम्पशन बऱ्यापैकी खाली झालं होतं आणि रुरल कन्झम्पशनमध्ये थोडाफार इम्प्रूव्हमेंट होतं.
हो
तर मला असं वाटतं की आता ज्या काही RBIने जे रेट कटच्या डायरेक्शनने आपण पाहिलं, CRR cut किंवा इंटरेस्ट रेट कमी झालं, GSTचे रेट्स कमी झाले, लिक्विडिटी क्रिएट झालं, नंतर डायरेक्ट टॅक्समध्ये आपण जवळजवळ मोठ्या प्रमाणात आपण बेनिफिट दिलं टॅक्स पेअरला.
हो हो
तर मला असं वाटतं की जवळजवळ जो 5 लाख 6 लाख करोडचं जी लिक्विडिटी क्रिएट झाली मार्केटमध्ये तो पूर्ण कन्झम्पशनमध्ये जाणार आहे, कारण त्याचा मल्टिप्लायर इफेक्ट होतो.
हो
आणि कन्झम्पशनचं आपण पाहिलं तर जे बेसिक कन्झम्पशनमध्ये काही इश्यू नाही आहे. म्हणजे आपला जो 2800 किंवा $3000 हा दरडोई इन्कम बोलतो आपण, त्यामध्ये जो बेसिक कन्झम्पशन तो झालेला आहे.
हो
जो डिस्क्रिशनरी कन्झम्पशन आहे म्हणजे हाय व्हॅल्यू एंड कन्झम्पशन, जिथे AC झाले आपले, ऑटो झाले, नंतर आता डिश वॉशरसारखे नवीन कॉन्सेप्ट येत आहे, तिथे मला वाटतं की हा इन्क्रिमेंटल कन्झम्पशन जाणार आहे.
ऑटो झाले,
किंवा दुसरा कन्झम्पशन म्हणजे हॉटेल्स, टुरिझम, तो कन्झम्पशन एक मोठी थीम आहे.
हो, थीम आहेत,
आणि ह्याला सपोर्ट आपला डेमोग्राफिक जो आपला जो ब्रॅकेट आहे, म्हणजे आपण दुसऱ्या कुठल्याही कंट्रीशी जर आपण तुलना केली, म्हणजे चीनसोबत किंवा जे ज्या डेव्हलप कंट्रीज आहे त्यांचं जर पर कॅपिटा म्हणजे प्रत्येक माणसामागचं जे कन्झम्पशन आहे वेगवेगळ्या मटेरियलचं किंवा त्यामध्ये जवळजवळ 4 ते 5 पटीने ते पुढे आहे तसं.
कंट्रीज आहे,
आणि जर आपला जर इकॉनॉमी इम्प्रूव्ह होते आणि वेजेस अगर जर आपले 7 ते 8 टक्क्याप्रमाणे वाढते आहे आणि लोकांच्या हातामध्ये जर पैसा आहे गुंतवणुकीसाठी, तर हा सगळा पैसा मला वाटतं की जो हाय एंड कन्झम्पशनमध्ये जाणार आहे.
बरोबर आहे.
आणि ॲस्पिरेशन आहे, म्हणजे आता ऑटोचे नंबर्स पाहिले म्हणजे नवरात्रीपासून ते दिवाळीपर्यंत तो हा 15 ते 17 टक्क्याच्या आसपास ग्रोथ होताना दिसतोय.
हो, बरोबर आहे,
म्हणजे ऑटोचे टू व्हीलर्स, पॅसेंजर व्हेकल्स मोठ्या प्रमाणात कन्झम्पशन होताना दिसतं. तर मला असं वाटतं ही जी कन्झम्पशन थीम आहे, म्हणजे आता दुसऱ्या कंट्रीचं जर बघितलं आपण, म्हणजे चीनचं बघितलं, जपानचं बघितलं, कुठलीही कंट्री जेव्हा डेव्हलप स्टेजमध्ये येतं, हाय कॅपिटल कन्झम्पशनमध्ये किंवा GDPमध्ये येतो, त्यावेळेला कन्झम्पशन हा एक मोठा ड्रायव्हिंग फोर्स असतो. तर मला असं वाटतं की इंडियाचं जर डेमोग्राफिक पाहिलं तर आणि जो पर कॅपिटल कन्झम्पशनमध्ये जो मोठा गॅप आहे, तर मला असं वाटतं ही मोठी थीम असणार आहे.
बरोबर आहे. हो
आणि हीच जी थीम आहे ना, ती जी आपल्या 4 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आहे, ती पुढच्या 30 डॉलरची आपण एक्सपेक्ट करतो 2047पर्यंत, ही इकॉनॉमी 30 ते 32 ट्रिलियन डॉलरच्या आसपास असणार आहे.
हो,
त्यामागे मोठा जो फॅक्टर असणार आहे तो कन्झम्पशन आहे. त्यामुळे कन्झम्पशन ही मोठी थीम असणार आहे.
त्या सेक्टरकडे गुंतवणूकदारांनी लक्ष द्यायला हरकत नाही.
हो, नक्कीच नक्की.